नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील तोंडले हद्दीत पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेअंतर्गत ओढ्याजवळ किंवा नाल्याजवळ बोर घेण्यात आले आहे. यामागचा उद्देश फक्त असा आहे की गावातील लोकांना पाण्याची कमतरता भासणार नाही. पण तोंडले येथे पाणी पातळी वाढण्याऐवजी शासनाचा पैसाच मुरतो आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अजित कोडग यांनी याची पोलखोल केली आहे. शासनाचा निधी अधिकाऱ्यांनी मातीत घातला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्यांवर रीतसर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात तेथे नेमकी काय परिस्थिती आहे.
आज दहा मे दोन हजार चोवीस सकाळच्या दहा वाजून सतरा मिनिट झाली. तोंडले ठिकाण, पुणे डिव्हिजन, महाराष्ट्र म्हणून ते एक माझे ॲप आहे, त्या ॲप ॲपवर ॲपवरून मी घेतलेला फोटो आहे. इथं इथं पाणी अडवा पाणी जिरवा ह्याच्यातलं ही होल पाडलेलं आहे इथं आणि ही पात्राच्या वरच्या साईडला होल घेतलेला आहेत. तोंडले गावासाठी किती होल आलं होतं तर त्यांनी एक, दोन आणि तीन, हे तीन होल आणि चौथा एक होल त्यांनी घेतला आहे. तो घेतला आहे ग्रामपंचायत तोंडलेच्या हद्दीत असणारं मारुती मंदिर आणि महादेव मंदिराच्या मध्ये. ही बघा, हा नंदाच्या वड्याचा पात्र आणि पात्राच्या बाहेरल्या साईडला एक पन्नास फुटावर ह्यांनी होल घेतले. ते होल अशा पद्धतीने घेतलं पाहिजे तर जेणेकरून ओढ्याचं पाणी हे कमीत कमी आठ महिने हा ओढ्याच्या पाण्याला प्रवाह चालू असतो. किती? आठ महिने. आणि चार महिने हा दुष्काळाचा असतो. तरी त्या आठ महिन्यात ह्या होलमध्ये पाणी मुरून हां ते पाणी शेतकऱ्यांच्या कुंपण नलिकेला जाईल असं त्याचं हे केलं असतं. आता बघा, हा नंदाचा ओढा आहे. हा नंदाचा ओढा एकदम ओपन आहे आणि ह्या नंदाच्या ओढ्यामध्ये तर ह्यांनी जे पाच पाच फुटावर एक वीस फुटाच्या अंतराने होल घेतलेत, ती जर आमचं ते उजनीचा एक पूल आहे, त्या पुलापासून जर होल घेत असं आले असती एक दोनशे फुटावर, तीनशे, पाचशे फुटावर जर असं ती पाच जर होल घेतली असती तर ह्या नंदाच्या ओढ्यामध्ये ती पाणी योजनेचं पाणी त्यात जिरपलं असतं आणि तीच पाणी माझ्या तोंडले आणि बोंडले ह्या गावामध्ये वसलेल्या नंदाच्या ओढ्याच्या साईडला जी काही शेती असेल त्या शेतकऱ्यांना ह्याचा पाण्याचा वापर झाला असता. पण ह्याने न क असं करता तुम्हाला सांगतो, आता हा पोल दिसतोय, या पोलला चिटकून त्यांनी होल घेतलेला आहे. तर तुम्हाला सांगतो, ह्या नंदाच्या वड्याच्या पात्राचं आणि त्याच्यात अंतर एक वीस फूट आहे आणि ह्याच्यात पाणी फक्त पुराचं पाणी येतं आणि ती पुराचं पाणी फक्त तीन ते चार तास थांबतं. तर चार तासामध्ये ह्याच्यामध्ये पाणी किती मुरणार आहे आणि ते कंपनीला किती लागणार आहे? तर हे पण त्या अधिकाऱ्यांना जो कोणी होल घ्यायला सांगितल्यात शंभर फुटाचा होल, त्या पण अधिकाऱ्यांच्या लक्षात ही गोष्ट यायला पाहिजे. ह्यानं फक्त शासनाचा पैसा, शासनाची निधी आहे तो असा मोकळी म्हणजे असं वाऱ्यावर सोडून दिलेली आहे, ह्याचा काहीच उपयोग नाही ह्या होलचा. तर सदर जो कोणी अधिकारी आहे ज्यानं कोणी होल घ्यायला लावलं ह्या ठिकाणी, त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित केलं पाहिजे. आणि ही शूटिंग कशासाठी घेतली आहे तर संबंधित अधिकाऱ्याला ही दाखवण्यासाठी ही शूटिंग घेतलेली आहे. नमस्कार, मी अजित कोडक, स्वाभिमानी युवक. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेत पाठीमागील काही दिवस झालं काम करत आहे. आज आपण तोंड तोंडले हद्दीमध्ये ही जी पाठीमागं आपल्याला दिसते ही बोंडले ग्रामपंचायतची वॉटर सप्लायची विहीर आहे, जेणेकरून इथून पाणी बोंडले गावासाठी पोचवलं जातं. तरी पाणी अडवा पाणी जिरवा योजनेअंतर्गत आपल्या तोंडले गावासाठी आणि बोंडले गावासाठी एक बोर आलं होतं आणि त्या बोरचं असं आहे आणि मी पाहिलेलं आहे आणि असं बोलण्यात येतं आणि सांगण्यात येतं की ही जी बोर आहे हा बोर शंभर दीडशे फूट का काय ह्याचं अंतर घ्यायचं आहे आणि हा बोर घेऊन हे हा जो बोर कुठं एखादं पाणलोटचं ह्याचं ओढ्याचं क्षेत्र आहे आणि त्या ओढ्यामध्ये समजा चार महिने पाच महिने ओढा वाहतो अशा ठिकाणी ही बोर घ्यायचा आहे आणि त्याला साईडनं असं दगडाचं असं माचून घ्यायचं आहे, जेणेकरून ओढ्याच्या प्रवाहामध्ये येणारा गाळ वगैरे ह्या बोरमध्ये जाऊ नये. आणि ही ही आहे कशासाठी तरी पाणी अडवून पाणी जिरवण्यासाठी, जेणेकरून आपल्या ओढ्याला नाल्यांना वर्षातून जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर सात ते आठ महिने कमीत कमी ही ओढ्यांना पाणी असतं आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चार ते चार महिने पाणी कमी पडतं. म्हणजे आत्ता सध्याला मे आणि जून आणि त्याच्या एप्रिल एप्रिल ह्या तीन ते चार महिन्यामध्ये शेतीला पाणी कमी पडतं, प्यायला कमी. आज सध्याला तोंडले बोंडले भागात शेतकऱ्यांना शेतीला आणि प्यायला पाणी कमी आहे. तर ही बोर हिने काय केलं, हिथंच बघा ती त्या तिथे एक बोर, दोन बोर, तीन बोर, चार बोर आणि हे पाच बोर, पाच बोर आहेत ही पाचशे फुटाच्या अंतरात घेतल्यात. तसं नियमानं ही बोर तोंडले बोंडले भागातील जोतून ज्या ठिकाणून तोंडल्याचा ओढा चालू होतो आणि संपतो खाली दसूरच्या हद्दीत, म्हणजे तोंडल्या बोंडल्याच्या मधून जो वाहणार आहे तो वडा, ह्या वड्याला घुमिऱ्याचा वडा आणि नंदाचा वडा असं पण म्हणून समजलं जातं. फक्त ही जी पाहिजे होतं ती हिथं नको होतं, ही जी पाहिजे होतं वड्याच्या जिथं सात ते आठ महिने पाणी वाहतं अशा ठिकाणी हे पॉईंट पाहिजे होतं. तर शासनाचा हा निधी ह्या अधिकाऱ्यांनी हा मातीत घालवलेला आहे. आणि सदर्व जे अधिकारी आहे त्याचा नंबर मी तोंडले ग्रामसेवकच्या माध्यमातून मागून घेतला. नंतर मी नंबर मागून घेतल्यानंतर ते सांगतो की आम्हाला ही काम सरपंचानं करायला सांगितलं. मग आता ही जी पाच जी बोर आहेत ही तोंडले ग्रामपंचायतसाठी आहेत का बोंडले ग्रामपंचायतसाठी आहेत ह्याचा आपल्याला चौकशी करायची आहे. तरी मी त्याला विचारलं की बाबा बोंडले इथे जे असणाऱ्या बोंडल्याची पाणी पुरवठा जी हे आहे विहीर आहे त्याच्या शेजारी जी पाच बोर पाडल्या ते कोणाचं, तर ती म्हणले ती बोंडल्यासाठी आलं होतं. तरी मग बोंडल्याचं बोर आलेलं पाच एका ठिकाणी मारायची गरज काय आहे? ही जर वड्यामध्ये तोंडले बोंडल्याच्या जो नंदाच्या वडा आहे त्याच्यामध्ये एक एक किलोमीटरच्या अंतरावर जर हा बोर जर वड्याच्या प्रवाहात घेतला असता आणि तो जर माचून दगडानं असं गेला असता तर शेतकऱ्यांच्या कुंपणलिकेला ह्याचं पाणी गेलं, पाणी पोचलं असतं आणि जे शिरा असते त्या त्या शिरेमधून बोर बोरपर्यंत पाणी पोचलं असतं. तर हा शासनाचा निधी निस्ता ह्यांनी मातीत घातलेला आहे आणि ही जो कोणी अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यावरती रीतसर कारवाई करावी हीच आम्हा शेतकऱ्यांची मागणी आहे.